Simplified Chalu Ghadamodi Diary Yearbook दोन हजार चोवीस पब्लिश झालेले आहे, ज्यामध्ये एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंतच्या घडामोडींचा समावेश आहे. यामध्ये एकतीसाव्या अंकाचाही समावेश आहे. विश्वसनीय आणि दर्जेदार संदर्भाचा वापर करण्यात आलेला आहे. सव्वीस घटकांमध्ये सुटसुटीत व सोप्या भाषेत मांडणी करण्यात आलेली आहे. नकाशे, चार्ट्स आणि इन्फोग्राफिक्सचा वापर केलेला आहे. दोन हजार तेवीसमध्ये आयोगाने विचारलेल्या प्रश्नांचा समावेश आहे. महाराष्ट्राचा व भारताचा अर्थसंकल्प दोन हजार तेवीस चोवीस, महाराष्ट्राची व भारताची आर्थिक पाहणी दोन हजार बावीस तेवीस समावेश आहे. अनुक्रमणिकामध्ये राजकीय घडामोडी, आर्थिक अहवाल व निर्देशांक, कृषी, पर्यावरण, विज्ञान व तंत्रज्ञान घडामोडी, संरक्षण घडामोडी, चर्चेतील लढाऊ विमाने वगैरे, अंतरिक्ष घडामोडी, प्रमुख नेमणुका, निधन वार्ता, क्रीडा, महत्त्वाचे पुरस्कार, शासकीय योजना, उपक्रम, प्रादेशिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय घडामोडी, महोत्सव, दिनविशेष, चर्चेतील पुस्तके, समित्या व आयोग, पहिल्या वहिल्या घडामोडी, वन लाईनर यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि करंट अफेअरच्या खाली इतर माहिती देण्यात आलेली आहे. हे पुस्तक तुम्ही जवळील बुक स्टॉलवरून घेऊ शकता आणि ऑनलाईन घ्यायचे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तिथे तुम्हाला ऑफरही मिळेल. पेमेंट करण्याची ऑफर आहे. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. Thank you.